श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कसे काय सगळे बरे आहेत ना? आज आमच्या एरियामध्ये दहीहंडी आहे. तुम्हाला मी दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये. पाऊस लागतोय खूप, छत्री उघडली. चला तर जाऊया आपण पुढे दहीहंडी बघायला. पाऊस खूप आहे आज, बघा किती पाऊस लागतोय.
हा सात थराचा सलामीचा प्रयत्न नंदकिशोर बडवे यांच्या नेतृत्वाखालील हे मंडळ बडंबे, हा नंदकिशोर बडंबे यांच्या नेतृत्वाखालील हे मंडळ या ठिकाणी विरार पूर्व फुलपाडा इथलं हे मंडळ सात थरासाठी प्रयत्न करत आहे. प्रवीण भोगले स्टेजवर यायचं आणि हा छानसा प्रयत्न व्हाईट आणि पिवळे या पिवळ्याचा संगम असलेले ड्रेस घेऊन अत्यंत शिस्तीने सात थरासाठी प्रयत्न आणि एक कडक सलामी सात थराची. वरच्या गोविंदाला अत्यंत सावकाश खाली यायचं आहे, कुठलीही घाई नको, सर्वांनी सहकार्याचे हात पुढे करायचे. लहान गोविंदा वरती चढलेला आहे, त्याच्या पूर्ण सुरक्षिततेची काळजी घ्यायची आपल्याला. सावकाश सावकाश सावकाश, ओके, सावकाश, कुठे धावपळ नका करू, गडबड नका करू, सर्व ओके. लहान लहान गोविंदा कोण आहे? पाणी पाणी कोणाला पाहिजे? लहान गोविंदा सुखरूप आहे का? छोटा गोविंदा सुखरूप आहे का? छोटा गोविंदा सुखरूप आहे का?
चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.